महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यात सध्या परतीचा पाऊस पडत आहे. मात्र हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवार बारा ऑक्टोबर रोजी पाऊस निरोप घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यानंतरच्या दिवसात पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी राहणार आहे. पावसाने माघार घेतल्यामुळे मागील काही दिवसांपासून तापमानात सतत वाढ होत आहे. मात्र गुरुवारी शून्य पूर्णांक आठ अंशाने तापमानात घट झाली. बुधवारी तेहतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तर नऊ ऑक्टोबरला तेहतीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली होती. अकरा ऑक्टोबर हा या पावसाचा शेवटचा दिवस असण्याची शक्यता आहे. त्यानंतर वातावरण कोरडे होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान यंदाच्या पावसाळ्यात अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे सोलापूरसह मराठवाड्यात पूर आला होता. हवामान विभागाने सोलापूर जिल्ह्याच्या पावसाचं अनुमान व्यक्त करताना ग्रीन अलर्ट देऊन शुक्रवार व शनिवारी हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तर रविवारपासून पुढील दोन दिवस कोरडे हवामान असण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे रविवारपासून पाऊस माघार घेण्याची शक्यता आहे.